नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे के एम व्हिडिओवर सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत होळी या सणाविषयी सुंदर व सोपे मराठी निबंध. आपल्या भारत देशात अनेक प्रकारचे लोकप्रिय सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. त्यापैकीच होळी हा एक लोकप्रिय सण आहे. हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्यात या सणाला शिमगा असेही म्हटले जाते. होळी हा सण दोन दिवसांचा असतो. होळीच्या पहिल्या दिवशी होलिकादहन केले जाते. या दिवशी संध्याकाळी ठिकठिकाणी होळी पेटवली जाते. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. लोक होळीभोवती प्रदक्षिणा घालतात. होळी रे होळी पुरणाची पोळी अशी मोठ्याने आरोळी देतात. या प्रथेमागे भक्त प्रल्हाद, राक्षस राजा हिरण्यकश्यप व त्याची बहीण होलिका यांची कथा आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवड किंवा धुलिवंदन साजरी केली जाते. या दिवशी सर्व स्त्री पुरुष, लहान मोठी माणसे, गरीब श्रीमंत माणसे सर्वजण एकत्र येतात आणि एकमेकांना रंग लावतात. सगळीकडे रंगांची उधळण केलेली पाहायला मिळते. हा सण वाईट गुणांवर चांगल्याचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. पवित्र मानला जाणारा हा होळी सण समाजाला प्रेम, एकता आणि बंधुभावाची शिकवण देतो. निसर्गाचे रक्षण कसे होईल याचा विचार करून आपण सर्वांनी हा सण आनंदाने व उत्साहाने साजरा करूया. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी आमचे के एम व्हिडिओ अवश्य सबस्क्राईब करा.